जय सेवालाल। महाराष्ट्र राज्येरे कॅबिनेट मंत्री आणि बंजारा नेता माननीय नामदार संजय भाऊ राठोड येनूर दूरदृष्टी आणि संकल्पना माईती महाराष्ट्र राज्य माईरे बंजारा समाजेरे 12वी उत्तीर्ण विद्यार्थी नेनूर करता मातोश्री प्रमिलादेवी दुलीचंद राठोड शिष्यवृत्ती योजना ई रबाय मारी छ। तो ये योजना करता महाराष्ट्र राज्य माईरे 12वी उत्तीर्ण विद्यार्थी नेनून प्रवेश परीक्षा आयोजित करे माई छ। तो चाळीसगाम तालुका आणि परिसरेर जे जिल्हा छ वनूर करता चाळीसगामे माईरे एन.आ. चव्हाण राष्ट्रीय कॉलेज यात दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रविवारेर ही परीक्षा ले मारी छ। तो ये परीक्षा करता जे विद्यार्थी प्रवेश परीक्षा बेटरे छ, वनूर करता ये व्हिडिओ रेट एक लिंक देरे छा, वो लिंक ओपन करतानी वो आपणे हॉल तिकीट डाउनलोड कर लेरो आणि ओर व्यतिरिक्त काही अडचण आई तो मन स्वतः किंवा मार टीमेन संपर्क करो, हम तमार मदत करता आता उपलब्ध छा। आणि प्रवेश परीक्षा करता आयवाळे सारी विद्यार्थी नेनून मार आणि मार सारी सहकारी नेनूर वतीती तमार उज्ज्वल भविष्य करता खूप सारी शुभेच्छा। Best of luck. जय हिंद, जय सेवालाल।